आज आपल्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदासाठी उमेदवार वर्षाताई यांनी अ, प्रभाग क्रमांक एक पासून अ, प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आज पाच सहा दिवसापासून यांनी फिरत आहेत. यां यांच्या नजरेमध्ये कोणकोणते कामे, विकास कामे शिल्लक आहेत आणि कामे झाले नाही, या संदर्भात आपण चर्चा करू. नमस्कार वर्षाताई, आपण अ, प्रभाग क्रमांक एक पासून सुरुवात केलेली आहे प्रचाराची.
नमस्कार.
तर आता आपण आठ दिवसापासून हे काय म्हणजे काय काय पाहिलं आपण, काय आपल्याला करायची इच्छा आहे वार्डासाठी?
आम्ही प्रत्येक प्रभागा प्रभागात फिरत आहोत. एक मध्ये तर एवढं घाण आहे, नाल्या तुंबलेले आहेत, मोठ्या मोठ्या गटारं उघडी आहेत. ते तुंबलेले गटारं काढायचं, गटारे बंद करून व्यवस्थित करण्याचं काम आम्ही आलं तर नक्की करू. आणि चार चार कोटीचे रस्त्याचे कामं आलेले आहेत, तर दोन वर्षामध्ये पूर्ण उखडून गेलेले आहेत. पूल बांधलेला आहे, त्याच्यामध्ये अक्षरशः सिमेंटच्या ऐवजी माती निघत आहे. असे म्हणजे घा एवढं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. प्रत्येक विभागामध्ये एक छोटा दवाखाना काढण्याचं आमचं नियोजन आहे. बालवाडी, अंगणवाडी नाही तिथे. प्रत्येक विभागामध्ये अंगणवाडी आवश्यक आहे. आणि तिकडे जे हे घेतलेले आहे त्या लोकांनी प्लॉट, त्याचं रजिस्ट्रेशन नाही, ते म्हणत होते आम्हाला घरकुल मिळत नाही. हे सर्व प्रश्न आम्ही सोडवणार आहोत आल्यानंतर. आणि प्रत्येक ठिकाणी वीज नाही, पाणी येत नाही म्हणत होत्या बायका. अगदी म्हणजे अर्धा अर्धा एक एक किलोमीटर जाऊन आम्हाला घ्यावं लागते. असं म्हणजे प्रत्येक याच्यामध्येच कुठलीच सुविधा नाही इथे. पंचवीस वर्षापासून काँग्रेस, शिवसेना, आमदार, खासदार इथे आहेत, पण कुठलीच सामान्य जनतेच्या मूलभूत सेवा सुद्धा त्यांना ते देऊ शकत नाहीत. विजेचा प्रश्न ही रस्त्याचा आहे, नाल्यांचा आहे, विजेचा आहे आणि कचऱ्याचं व्यवस्थ व्यवस्थापन नाही. मी फोटो टाकलेले आहेत माझ्या इंस्टाग्रामवर वगैरे. नुसते असे कचऱ्याचे ढिगच्या ढिग, म्हणजे लोकांचं आरोग्य किती धोक्यात आहे, किती धोक्यात आलेलं आहे हे आपल्याला समजते. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी एखादा बगीचा, आता आपल्या इथं बाजार गल्लीमध्ये बारूळ होती, बारव होती मोठी, तिथे आमचं नियो म्हणजे आम्ही खूप प्रयत्न केला की तिथं ज्येष्ठ नागरिकांसाठी एक छान बगीचा करा, पण तिथं केला नाही, त्यांनी कॉम्प्लेक्स काढलं. आणि हे बाहेरगावचे लोक येतात, मी फिरतच राहते नेहमी, मंदिरामध्ये येऊन बसतात. आता त्यांचे माणसं कामाला गेले तर बायका, तर असं बाहेरगावच्या किंवा गरीब लोकांसाठी निवारा निवारा स्थान असं करायला पाहिजे, ही पण आमची इच्छा आहे. आणि आम्ही आलो तर नक्कीच करू. आणि इथे बरेच बाय म्हणजे आमच्या इथे योगाचा खूप प्रसार आहे, मी सुद्धा योगा करते. योग भवन बनवण्याचं आमचं स्वप्न आहे.
दुतर्फी झाडं लावायची, रस्ते व्यवस्थित करायचे. काय थातूर मातूर काम करतात, लगेच ते उखडते. आणि आमचं आहे, मी इथं तामसा रोडला राहते, तर डोंगरगाव रोड म्हणजे हातगाव ते डोंगरगाव रोड हा वीस फुटाचा आहे. तर मग ते किमान समजा कमीत कमी साठ साठ फुटाचा तरी रोड झाला पाहिजे, म्हणजे वाहतुकीला पण आणि लोकांना पण येण्या जाण्यासाठी सुलभ होईल. तर हे म्हणजे अशा अनेक समस्या आहेत. कुठेच म्हणजे असं आम्हाला वातावरण चांगलं दिसलेलं नाही. प्रत्येक ठिकाणी नाल्या तुंबलेले, रस्ते उखडलेले, लाईट नाहीत रस्त्यावर. आणि तुम्ही स्वतः येऊन सुद्धा बघू शकता. आणि हे जनतेच्या समस्या आम्ही जनतेकडे जाऊन स्वतः जाऊन बघितलेलं आहे. आणि मी जर आले समजा मला लोकांनी निवडून द्यावे, मी स्वतः जाऊन करणारी आहे. मी राष्ट्रवादी शरद पवार गटाची नगराध्यक्षाची उमेदवार आहे. स्वतः जाऊन प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक घरामध्ये कोणाच्या काय समस्या आहे आणि त्या आम्ही स्वतः सोडू. कारण निधी भरपूर येते, पण आपल्या इथं बिलकुल कामे अजिबात चांगले नाहीत. आणि एवढे दिवस यांनी केले होते तर काय त्यांनी हे केला. प्रत्येक ठिकाणी समजा बायका सांगायला आमचं काहीच नाही बाबा, पुन्हा इकडं घरकुलाचे कामं राहिलेले आहेत या वार्डामध्ये नवी आबादीला. तर हे सगळे कामं आम्ही स्वतः करून घेऊ. आमच्यावर काय कोणाचा दबाव राहणार नाही, काही नाही. आम्ही सगळं जातीने करून घेऊ, स्वतः जाऊन त्यांचे प्रश्न विचारू, सोडू. आता तुम्ही
ताई, हदगाव शहरामध्ये आपल्या राष्ट्रवादीला प्रतिसाद भेटतंय का असं तुम्हाला वाटते?
शंभर टक्के लोक एवढे कंटाळलेले आहेत, त्यांना बदल हवाच आहे. आणि माझ्यासारखा उमेदवार जनतेने निवडलेला आहे. मी जनतेचे सर्वांचे आभार मानते, कारण त्या लोकांच्या आग्रहास्तव आम्ही मी उभी राहिलेली आहे. कारण मी सामाजिक कार्यकर्ती आहे, मी नेहमीच काम करते आणि आम्ही काही राजकीय उद्देशाने कुठलेच काम केले नाही, पण ते लोकांच्या निदर्शनास आलेलं आहे की ह्या वर्षातही चांगल्या आहेत सगळ्या गरीब गरबा गरिबाची. मी नेहमीच आमचं तहसील समोर आहे, गरीब बायका येतात, त्यांना कोणी उभंच करत नाही ना. आणि आणि मला एक सांगायचे आहे, आमचे जे उमेदवार अठरा वार्डात उभे आहेत ते एवढेच उत्कृष्ट आहे, इतके सामाजिक कार्य करणारे आहेत. प्रत्येक याच्यामध्ये आम्हाला शंभर टक्के प्रतिसाद मिळत आहे. उमेदवार सुद्धा आमचे निवडून येणार म्हणजे येणारच. अजितदादा पवार आणि शरदराव शरदचंद्रजी पवार यांची आमची युती आहे, दोन्ही पक्षाचे समजा आहेत उभे. तर लोक अशी म्हणजे त्यांना बदल हवा आहे. आणि आम्ही स्वार्थासाठी सत्तेसाठी लढणार नाही, तर जनतेच्या विकासासाठी लढणार आहोत.
आणि आणि आम्ही शंभर टक्के नाही, एकशे एक टक्का निवडून येणार म्हणजे निवडून, कारण लोकांना पण नवा चेहरा पाहिजे आहे, बदल हवा पाहिजे. आणि अ, हे आता म्हणजे अक्षरशः त्या प- दुसरा टाकू देणे झाले, बोलू देणे झाले. एकदा एकदा पाच वर्षांना तुमचं तोंड दिसते म्हणाले, हे बघा आमच्या याच्यामध्ये किती असुविधा आहे, किती नाल्या तुंबलेल्या आहेत, अ, पाणी नाही, एवढाली घागरी घेऊन पोरं आणि
तुम्हाला ठाम अ, वाटते की आता तुम्ही निवडून येणार आहात शंभर टक्के?
हो.